MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
औसा शहरात वॉल लिकेजमुळे लाखो लिटर पाणी वाया. औसा प्रतिनिधी MB Maniyar. Ausa शहरात मुख्य वॉल लिकेजमुळे लाखो लिटर पाणी वाया जात असलेले मुख्य वॉल लिकेज झालेले दुरुस्त करून वाया जात असलेले लाखो लिटर पाणी थांबवा व शहरातील मुख्य सर्व गटारी स्वच्छ करून स्ट्रीटलाईट सुरळीत करावे या मागणीकरिता MIMच्या वतीने मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले. त्याचे सविस्तर वृत्त असे. औसा शहरात पालिकेच्या ढिसाळ कारभारामुळे मुख्य ठिकाणी बरचेशे पाणी पुरवठा वॉल लिकेज झालेले आहे, ज्यामुळे लाखे लिटर पाणी वाया जात आहे. एकीकडे नागरिकांना शहरात पाणी मिळत नाही व विनाकारण पाणी वाया जात असल्यामुळे पाण्याचा अपव्यय होत आहे. तसेच सध्या पावसाळ्याचे दिवस असून चालू पावसाळ्यात जास्तीचे पाऊस पडून शहरातील नागरिकांच्या घरामध्ये पाणी घुसून जीवनावश्यक वस्तूंचे नुकसान झाले आहे. तसेच काहीच्या दुकानात पाणी शिरून बरेचसे नुकसान झाले आहे. त्याकरिता शहरातील सर्वच नाल्या तुडुंब भरलेल्या आहेत, त्या लवकरात लवकर काढण्यात यावे. तसेच शहरात बरेचसे स्ट्रीट लाईट बंद असून यामुळे रात्री चोऱ्या होण्याची शक्यता आहे. तसेच मोकाट कुत्रे लाईट बंद असल्यामुळे नागरिकांचा चावा घेत आहेत. सदरील विषयाबाबत आपणास अनेक वेळा निवेदन देऊनही त्याकडे डोळेझाक करण्यात येत आहे. तरी सदरील विषयावर गंभीरतेने लक्ष देऊन वरील तिन्ही कामे लवकरात लवकर करावीत व झालेले कार्यवाहीची माहिती देण्यात यावी, अन्यथा MIMच्या वतीने आंदोलन करण्यात येईल. त्या मागणीचे निवेदन MIM Ausa प्रमुख सय्यद मुझफ्फर अली इनामदार यांनी औसा नगरपरिषदेचे मुख्याधिकारी यांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.